मित्रांनो, आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे पुस्तकाचे आत्मवृत्त किंवा पुस्तकाचे मनोगत. जर तुम्हाला असे अनेक वेगवेगळे निबंध वाचायचे असतील, ऐकायचे असतील, परीक्षेची तयारी करायची असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण बघूया पुस्तकाचे आत्मवृत्त किंवा पुस्तकाचे मनोगत. ग्रंथ हेच गुरु, पुस्तक खरा मित्र. आपल्यापैकी बरेच जण मला कधी आपला गुरु म्हणतात तर कधी मित्र. अगदी कान्हा जसा आहे ना तसा. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं ज्ञान हवं असेल तर ते माझ्याकडून मिळतं, माझ्याकडून मिळतं तुम्हाला. कृष्णाने भगवद्गीतेमध्ये जसं जगण्याचं ज्ञान दिलं आहे ना, तसंच माझ्याकडून तुम्हाला शास्त्र, गणित, भाषा, इतिहास, भूगोल, जगाची माहिती, अंतराळाची माहिती अशी कितीतरी नवीन माहिती उपलब्ध होते. आता म्हणाल, कान्हा कृष्ण अर्जुनाला गीता सांगत होता तसं गुरुसारखं ज्ञान तुझ्याकडून आम्हाला मिळतं, हे आम्हाला पटलं. पण आता तू आम्हाला हे सांग की कान्हा, भीम, अर्जुन, युधिष्ठिर यांचा सखा, सोबती, मित्र होता, तसा तू आमचा मित्र पण आहेस म्हणतोस, ते खरं का आणि कसं बरं? मग मला सांगा, तुम्हाला वेगवेगळ्या भाषेतून शब्दकोडी घालून तुमचं मनोरंजन कोण करतं? किंवा तुम्ही एखाद्या संकटात असाल तर त्यातून पूर्वी कोण कसं बाहेर पडलं आणि तुम्हाला त्यातून पुन्हा बाहेर काढण्यासाठी कसं बाहेर पडायचं आहे हे सांगून तुमची मदत कोण करतं? मीच ना. त्याशिवाय तुम्हाला नवीन एखादी कला शिकायची असेल, जसं की स्वयंपाक, तर ती शिकायलाही मी तुम्हाला मदत करतो. वेगवेगळ्या गोष्टी, गाणी शिकवतो. एक मित्र ज्याप्रमाणे आपल्याला अजून प्रगती करायला मदत करतो, तशीच जीवनाच्या वेगवेगळ्या वाटेवर प्रगती करण्यासाठी मी तुमची मदत करतो. मग मी तुमचा एक चांगला मित्र नाही का? आणि मला खूप आनंद वाटतो जेव्हा तुम्ही पाडवा, दसरा अशा शुभ दिवशी सरस्वती पूजन करता, तेव्हा माझी पण मनोभावे पूजा करता, कृतज्ञता व्यक्त करतात. कान्हाची जशी करता अगदी तशीच. पण मित्रांनो, शैक्षणिक वर्षभर माझ्याशी अगदी मित्रासारखं वागता आणि मग वार्षिक परीक्षा झाली की आनंद साजरा करताना तुम्ही तुमच्या मित्राला भिरकावून देता आणि नंतर काही दिवसात मला सरळ रद्दी म्हणून विकून टाकता. आपल्या मित्राला, गुरुला असं विकण्यापेक्षा त्याला नवीन एखादा मित्र द्या ना. ज्या नवीन विद्यार्थ्याला माझी गरज असेल त्याच्याशी माझी मैत्री करून द्या ना, मग आपण सगळेच आनंदी होऊ. मला पण नवीन मित्र मिळतील. आणि हो, आजकाल माझ्यासोबत वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही स्वतःला मोबाईलमध्ये अडकवून घेता. मोबाईलमधून ज्ञान घेणं चुकीचं आहे असं मला अजिबात नाही म्हणायचं, पण माझा वापर करताना तुमच्या हाती उत्तम ज्ञान जाईल याची काळजी घेतली जाते. पण मोबाईलवर चांगल्या आणि वाईट गोष्टींची भेसळ असते, त्याचा वापर जागरूकपणे करा मित्रांनो. आणि कितीही नवीन तंत्रज्ञान विकसित झालं तरी माझी मैत्री विसरू नका. फार नाही पण अगदी अर्धा पाऊण तास तरी माझ्यासोबत घालवा. मी तुमची वाट बघत असतो. मग काय मित्रांनो, पुस्तकांसोबत वेळ घालवायचा आहे ना? मग या सुट्टीमध्ये अनेक चांगली पुस्तकं वाचा आणि अभ्यास करा आणि आपलं ज्ञान वाढवा आणि शब्दकोडी वगैरे सुद्धा शिका पुस्तकातून. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां.